नमस्कार, मी सुनीती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी काही वाचणार आहे, ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचं वाचन कालिदास आणि त्याची प्रतिभा. आषाढाच्या पहिल्या दिवशी मेघपर्वता देई धडका, मस्त जसा गजराज कुणी हा, सहज लीलया फोडी खडका. आषाढ घनाची ही प्रत्ययकारी प्रतिमा कालिदास मेघदूताच्या प्रारंभीच आपल्या काव्यातून प्रकट होतो, तो सखीच्या विरह वेदनेची व्याकुळता घेऊन, भावनांचे कल्लोळ घेऊन. मेघदूताचा नायक माहीत नाही, त्याची कांता माहीत नाही, त्याचा अपराध काय झाला हे माहीत नाही, पण त्याला शिक्षा झाली ती कठोर शिक्षा झाली ती यक्षाला त्याच्या पत्नीपासून, कांतेपासून वर्षभर दूर राहण्याची. अपराध झाला हे नक्की, पण कोणता त्यालाच माहीत नाही. यक्षाची स्थिती स्वतःच कालिदासाची झाली. त्या यक्षावरचा अन्याय कालिदासाचा झाला. कांतेचा विरह कालिदासाचा झाला. कांतेपासून दूर दक्षिणेला रामगिरीवर यक्ष तळमळत राहिला. याच गोष्टीचे कालिदासाच्या काव्याला स्फूर्ती आली. मानवी भावना आणि निसर्ग यांच्यामध्ये कालिदासाला सातत्याने एक अतूट भावबंध दिसे. याच भावनेतून आषाढ मेघाला दूत म्हणून दूरदेशी कांतेला निरोप पाठवायची कल्पना त्याला स्फुरली. मग काय, सगळीच लगबग. चेतन अचेतन असा फरक राहिलाच नाही. आता मेघाला दूत म्हणून पाठवायचे तर त्याला प्रवासाची सगळी माहिती द्यायला हवी. तो प्रियकर झाला. मेघाला त्याने कुड्याची फुलं वाहून प्रसन्न करून घेतलं. त्याला यक्षेश्वराच्या राजधानीत जायचं आहे असं सांगून त्याचं वर्णन केलं. यक्षाचं गाव हे रंगेल आहे. चांदण्यात नाहून निघणाऱ्या प्रासादांचं आहे. चांदणं सुद्धा साधं सुद्धा नाही, साक्षात शंकराच्या मस्तकावरील चंद्रकोरीने सदैव प्रकाशमान राहून वर्षाव केलेला आहे. कालिदासाची प्रतिभा इथून बहरत जाते. मेघाची स्तुती करताना कालिदासाने केलेलं त्याचं वर्णन खुद्द मेघाला प्रेमात पाडणारं ठरतं. कालिदासा मेघाची नुसती गर्जना ऐकताना धरती रोमांचित होते, पण थोड्याशा विश्रांतीने तू उत्तरेकडे प्रवासाला सुरुवात कर, कारण तुझ्याकडे पाहून भोळ्या भाबड्या ललना बावरून जातील, म्हणून तू थांबू नको. रत्नांची सुशोभित अशा इंद्रधनुष्याच्या कमानीतून निघून उत्तरेचा रस्ता धर.
मेघदूतातले सौंदर्य चितारताना तीन स्तरावरून सृष्टीचे दर्शन रसिकांपर्यंत पोहोचवण्याचे कौशल्य कालिदासाकडे आहे. नर्मदेचा प्रवाह खडकाळ पात्रामुळे छिन्न विच्छिन्न झालेला पाहून नर्मदा म्हणजे विंध्य नामक हत्तीच्या अंगावर रेखाटलेली वेलबुट्टीच वाटते. कदंबाची फुलं नुसतीच हिरवळत पिवळत असलेली मोहकता घेऊन वाटेत येतील. त्याच वेळी मोरही अति आनंदात नृत्य करताना दिसतील. चातक तर तुला पाहून वेडे होतील. नदीच्या बेटात पिकल्या जांभळांनी सगळी वनराई सावळी झालेली असेल. तसेच नुकत्याच उमलू पाहणाऱ्या केवड्याच्या वनाचाही दरवळ तुला अनुभवता येईल. या कृष्णधवल दशार्ण देशात नेत्रावती नदीचे दर्शन होईल. हे सगळे विलोभनीय दृश्य पाहताना आपल्याच प्रतिबिंबाच्या मोहात पडून तुला चुंबन घ्यावेसे वाटेल. मग तिथेच घुटमळत राहशील. पण असा गोड व्यत्यय आला तरी तू जरा वाकड्या वाटेने उज्जैनीला जा. तिथले प्रासादांच्या विशाल गच्चांवर उभ्या असलेल्या नगरातल्या सुंदरी तुझ्याकडे प्रेमाचा कटाक्ष टाकतील. ते पाहून तू काही काळ तिथे रमल्याशिवाय राहणार नाहीस. पुढे कोरडी पडलेली नदी तुझ्याकडे आशेने बघेल. तिच्यावर थोडी कृपा कर. क्षिप्रेवरून येणारा शीतल वारा तुला प्रफुल्लित करील. अशा साध्या वातावरणात सारसांचे मदमत्त कूजन आणि कमलांचा सुगंध अशा सुखाची बरसातही होईल. उज्जैनीला महाकालाचे दर्शन घ्यायला संध्याकाळी जा. तीच वेळ त्याच्या तांडवाची असते. सिंहासारखी गर्जना करणारा मेघ, विजांचा कडकडाट करणारा मेघ, त्याने नेहमीच रुद्रावतारण धारण करू नये, तर सौम्य आणि धीमे धीमे चालत राहावं. चंबळ, सरस्वती या नद्या पार करून गंगेच्या प्रवाहात थोडा खाली होऊन वाकशील तेव्हा तू ऐरावताप्रमाणे शोभशील. तुझ्या श्यामल सावलीने गंगेच्या शुभ्र प्रवाहाला सावळा रंग दिल्याने गंगा यमुना संगम भलत्याच ठिकाणी झाल्यासारखं वाटेल. मेघदूतामधल्या अलौकिक सौंदर्य चित्रांनी कालिदास सृष्टीवर असलेल्या त्याच्या प्रेमाची सजीवता करून टाकतो, त्याला सजीव करून टाकतो.
पूर्व आणि उत्तर असे मेघदूताचे दोन भाग आहेत. तरी यक्ष आणि त्याची कांता यांच्या प्रेमजीवनाचे हृदयंगम दर्शन घडवणे हा उत्तर मेघाचा हेतू आहे. त्याच्या प्रेमाचे सूक्ष्म निरीक्षण करताना रसिकांच्या पिढ्यानपिढ्या त्याने खिळून ठेवल्या आहेत. संस्कृत वाङ्मयाच्या महासागरात कालिदासाच्या कलाकल्पनातून निर्माण झालेली चित्रमय कोवळ्याची बेटं आहेत. अलौकिक रत्नगुंफा आहेत. रंगवैभव आहे. कितीतरी शतके कालिदासाची कविता मानवी मनाला निर्विकल्प समाधीचा आनंद देत आहे. यावरून असं वाटतं, कालिदास प्राचीन नाही, महायुगीन नाही, तो होऊन गेलेला नाही, तो कालनिरपेक्ष आहे. कालिदास एक पूर्ण वाङ्मय आहे.